नवी मुंबई महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता आरोप प्रभाग रचना जाहीर करण्यात आली आहे. या प्रभाग रचनेत विभागांची अदलाबदल करण्यात आल्याचा आरोप भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. प्रभाग रचना तयार करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगरच्या विभागाने ढवळाढवळ केल्यानेच पालिका आयुक्त यांनी प्रभाग रचनेत विभागांना कात्री लावण्याचा आरोप केला आहे. पाठवलेल्या हरकतींवर तातडीने कारवाई करून पारदर्शक पद्धतीने ही प्रक्रिया पार पाडावी अशी मागणी माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक आणि माजी महापौर सागर नाईक यांनी आयुक्तांच्या भेटीदरम्यान केली आहे.
नवी मुंबई महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2025 सालामध्ये होऊ घातलेली आहे आणि त्याच्या संदर्भातील प्रारूप प्रभाग रचना कशी असेल त्या पद्धतीचं प्रसिद्ध केल्यानंतर भारतीय जनता पक्ष माननीय गणेशजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर राजेशजी पाटील यांच्या आणि आमचे सर्व सिनियर नगरसेवक पदाधिकारी यांच्या माध्यमातून सागरजी नाईक, मी आणि आमचे सर्व सहकारी यांनी प्रभाग रचनेचे हरकती या ठिकाणी आम्ही सूचित केलेल्या आहेत, त्यांना सबमिट केलेल्या आहेत. मला विश्वास आहे की 111 प्रभागांमध्ये पूर्वीची महापालिका आता 28 पॅनलमध्ये झालेली आहे. तर आम्हाला जिथे वाटते की ते योग्य झालेलं नाही त्या संदर्भातल्या दुरुस्ती सूचना आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत आणि त्या PDFमध्ये, पेनड्राईव्हमध्ये ऑप्शन नंबर 1, 2, 3 असे वेगवेगळे करून आम्ही त्यांना दिलेले आहेत. आम्हाला विश्वास आहे की या शहरावरती कुठे वाटत असेल नागरिकांना इथे अन्याय झाला आहे किंवा इथे चुकी झालेली आहे, ती दुरुस्त होईल अशी निवडणूक आयोगाकडून आम्ही अपेक्षा करतो. तक्रारी काय याचं घेण्याचं कारणच असं आहे की पहिल्यांदाच पॅनल सिस्टीम झालेली आहे. पॅनल आमच्याकडे कधीच नव्हतं, तर पहिल्यांदाच पॅनल झाल्यामुळे अशा पद्धतीची तक्रार येणं ही क्रमप्राप्त आहे आणि म्हणून आम्ही त्या तक्रारी प्रत्येक भागांमधल्या नवीन आता पहिल्यांदाच झालेला आहे. ज्या ठिकाणी 4ची प्रभाग रचना झालेली आहे तिथे आता विरोधच नाही आहे, पण आता इथे आमची पहिल्यांदा झालेली आहे, त्याच्यामुळे ही प्रभाग रचना या ठिकाणी आलेली आहे असं नाही. या ठिकाणी आमचा कुठल्याही याच्यामध्ये राजकीय याच्यामध्ये विरोध नाही आहे. जे काही निवडणूक आयोगाने, आता आम्ही निवडणूक आयोगावरच बोलणार ना, निवडणूक आयोगाने पारदर्शक प्रभाग रचना करावी अशी आमची त्या ठिकाणी विनंती आहे. आमचा कोणावरही आरोप नाही आणि कोणावरती यांनीच केलं त्यांनीच केलं असं आमचं काही म्हणणं नाही आणि आम्हाला जे वाटतं ते आम्ही या ठिकाणी सबमिट केलं.
मला ही प्रभाग रचना बनवणाऱ्याच्या बुद्धीवरती शंका आहे. आता ही प्रभाग रचना दोन स्टेजमध्ये बनवली जाते. प्रथम स्टेज आयुक्त लेवलवरती बनवली जाते आणि द्वितीय स्टेज ही UD department बनवते.
ज्या स्टेजवर बनवली आहे त्या स्टेजची बुद्धिमत्तेची आता शंका या ठिकाणी निर्माण होणार आहे. इलेक्शन कमिशनने प्रभाग रचना करताना अनेक निकष आणि नियम त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्या निकष आणि नियम आहेत की नाही असाच प्रश्न आम्हाला त्या ठिकाणी पडतो. या ठिकाणी मी माझ्या सहकाऱ्यांबद्दल अतिशय टेक्निकली त्याचा अभ्यास जाऊन केला आणि त्यांनी सूचना हरकती घेत असताना त्यांनी कशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने गॅरीमेंडरिंग हा एक शब्द आहे की स्वतःच्या एखाद्या पक्षाला फायदा होईल या दृष्टीने तयार केलेली प्रभाग रचना, या कृतीला गॅरीमेंडरिंग हा शब्द बोलला जातो. त्याचा एक उत्तम उदाहरण या ठिकाणी आहे. 2022ला देखील गॅरीमेंडरिंग शब्द मी वापरला होता. पुन्हा तो शब्द वापरण्याची वेळ मला येणार नाही अशी मला अपेक्षा होती, पण पुन्हा तो शब्द वापरण्याची वेळ मला यावेळेसच्या प्रभाग रचना प्रसिद्ध झाली तेव्हा मला तो पुन्हा वापरायला लागला. आणि या ठिकाणी एका पक्षाला फायदा होईल या दृष्टीनेच त्या ठिकाणी प्रभाग रचना तयार केलेली आहे. भाजपा पक्षाचं नुकसान होईल या दृष्टीने तयार केलेले, कारण की जिथे आमचे 5 नगरसेवक आहेत तिथे 4 प्रभागाचे 4 नगरसेवकांचे वॉर्ड त्या ठिकाणी केलेले आहेत. आणि काही जुळवाजुळव करून स्वतःच्या पक्षाच्या नगरसेवकांना कसं सुरक्षित करायचं आणि स्वतःचे नगरसेवक कसे वाढवायचे अशा पद्धतीची ही प्रभाग रचना केल्याचं पूर्णपणे 100% निदर्शन येतं. आता आम्ही पूर्ण पर्याय ही पर्यायी रचना त्या ठिकाणी सादर केलेली आहे. आता प्रभाग रचना हा असा विषय की एका प्रश्नाचे अनेक उत्तर आहेत, पण जो नियम आणि निकषाच्या जवळ जो आहे तोच सर्वात चांगला, उत्तम आणि निपक्ष मानला जाईल. तर प्रभाग रचना बनवताना आम्ही असे पर्यायच प्रिंट करून पेनड्राईव्हमध्ये ईमेलद्वारे मी त्यांना दिलेले आहेत आणि त्यांनी त्याच्यातून पर्यायामधून निष्पक्ष पद्धतीने निवडला तर त्यांनी केलेल्या अनेक त्रुटी त्यांनी दूर केल्या. 7 प्रभागांचं लोकसंख्येच्या निकषांच्या बाहेर जाऊन त्यांनी प्रभाग तयार केले. लोकसंख्येचा निकष तोडून सुद्धा वस्त्यांचं विभाजन, भौगोलिक असलगता अशा अनेक त्रुटी त्या ठिकाणी त्यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे मी यांनी सादर करताना नमूद केलेले आहेत की आमच्या त्रुटी आहेत, पण चॅलेंज आहे की तुमच्यापेक्षा कमी त्रुटी आमच्या रचना केलेल्या प्रभाग रचनेमध्ये आहेत. त्यामुळे निश्चितच जेव्हा सूचना सुनावणी होईल तेव्हा त्यांना एक चांगली बुद्धी देव द्या निर्णायक लोकांना, आणि आम्ही जो केलेला आहे तो निष्पक्ष आणि नियमाच्या निकषाच्या जवळ आहे अशा प्रकारचा सूचना केलेली रचना तयार केलेली आहे, तो ते एक्सेप्ट करतील अशी आम्ही अपेक्षा. ही जी वॉर्ड फॉर्मेशनची जी ताकद आहे, जे डिपार्टमेंट आहे ते UD department. आता मी तुम्हाला प्रश्न विचार सांगितलं की दोन स्टेजवर आहे, ते आयुक्त स्टेजवर आहे आणि UD स्टेजवर आहे. तर आयुक्त स्टेजवर झालं असेल तर मला त्यांच्याविषयी शंका आहे आणि UD स्टेजवर झालं असेल मला त्यांच्याविषयी शंका आहे. आता पुन्हा हे UD कडे जाईल, पण ही सगळी पॉवर आहे ही UD विभागाने घेतलेली आहे. त्यामुळे प्रभाग रचना ही संपूर्ण UD विभागाने आणि कोणाला फायदा होईल या दृष्टीने आपणच त्या ठिकाणी योग्य तो तुम्हाला समजेल की कोणाला याच्यामध्ये फायदा होतो.
येत्या काही दिवसात जर का तुमच्या हरकतींचं समाधान नाही झालं तर पुढचं तुमचं पाऊल काय?
आता हेरिंग ही प्रथम सूचना हरकती पहिला स्टेज, हेरिंग ही द्वितीय स्टेज आणि हेरिंग नंतर देखील चेंज नाही झालं तर निश्चितच आम्ही कोर्टात त्या ठिकाणी जाऊ.